हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचं कटिंग कसं करायचं आणि ड्राफ्टिंगही कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं छातीचा चौथा भाग जेवढा आहे तेवढा आपल्याला घडी मारून घ्यायची आहे. पहा, इथं मी दोन्ही बाह्या एकदम काढणार आहे कटिंग करून, त्यामुळे मी इथं कापड फोर फोल्ड करून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि आपल्याला बाहीच्या उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. या कुर्तीची बाही आहे ना ती 14 इंचाची आहे, तर त्यामध्ये मी वरच्या साईडला अर्धा इंच आणि खाली फोल्डिंगसाठी 1 इंच असं 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. 14मध्ये 1.5 एक्स्ट्रा किती झाले बघा, 15.5. 15.5 इंचाचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. फोल्ड केलेली साईड आहे ती नेहमी आपल्या साईडला ठेवायची आणि खुली साईड आहे ती नेहमी आपल्या समोरच्या साईडला ठेवायची आहे. खुली साईड आहे त्या साईडला आपण नेहमी खाली 3 इंचावरती मार्किंग करून घेत असतो बाहीला शेप देण्यासाठी. आणि त्यानंतर ना वरच्या साईडला पण बघा इथं 1 इंच करून घ्यायचं आणि त्या साईडलाही 1 इंच करून घ्यायचं आहे मार्किंग. आणि इथं आपल्याला शेप द्यायचा आहे, बाहीला कर्व देऊन घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला दंडघेराचं माप टाकून घेऊया. या बाहीचा दंडघेर 5 इंच आहे, तर त्यामध्ये मी शिलाईसाठी 2 इंच असं 7 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि या टूलच्या सहाय्याने आपण बाहीला कर्व देऊन घेऊयात. अशा पद्धतीने बघा आपला कर्व देऊन झालेला आहे, एक कर्व झालेला आहे. आता दुसराही कर्व आपण इथं देऊन घेऊयात. पहा, तो डाऊनचा कर्व आहे तो आपला फ्रंट पार्टला येणार आणि जो दुसरा आहे तो आपल्या बॅक पार्टला येणार आहे. अशा पद्धतीनं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता आपण बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं टिप तुम्ही इथं आता एक रेष मारून घेतली तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला कटिंग करताना प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून. तर पहा आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना नेहमी आपल्याला बॅक साईडचा जो आर्महोलचा आपण केलेला आहे ड्राफ्टिंग ते पहिल्यांदा त्यावरूनच आपल्याला नेहमी दोन्हीही स्लीव असतात त्या पहिल्यांदा कटिंग करून घ्याव्या लागतात. आणि नंतर स्टिच करताना किंवा नंतर हे कटिंग झाल्यानंतर आपण आतल्या साईडला मुंड्याची जी आहे ना मार्किंग त्यावरनं कटिंग करू शकतो. तर पहा अशा पद्धतीनं मी बॅक साईडचं पहिला ह्याच्यावरनं कटिंग करून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीनं आपलं बाहीचं कटिंग झालं आहे. आता आपण सेंटरला नेहमी नॉच देत असतो, तो नॉच देऊन घ्यायचा आहे. आणि समोरच्या साईडचा जो आर्महोल आहे तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे.
तर पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने इथं बाहीचं कटिंग कसं करायचं हे मी सांगितलेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि फ्रंट आणि बॅक पार्टचं तुम्हाला नेहमी मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्टिच करताना प्रॉब्लेम येऊ नये. तर पहा, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझे हे व्हिडिओ नेहमी असे कंटिन्यू पाहत जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.